श्री स्वामी समर्थ. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी दसरा आहे. वर्षातून एकदा हा दिवस येत असतो. दसरा म्हणजेच विजयादशमी. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे विजयादशमी. या दिवशी आपट्याच्या पानांना विशेष असे महत्त्व आहे. आपट्याची पाने ही या दिवशी एकमेकांना दिली जातात. त्याचप्रमाणे अडीच आपट्याच्या पानांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपण करू शकतो. यासाठी आपल्याला आपट्याची अडीच पाने म्हणजेच दोन संपूर्ण पाने घ्यायची आहेत आणि एक अर्ध पाने घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला ही अडीच पाने घ्यायची आहेत. त्यानंतर एकशे आठ वेळा आपल्याला आपल्या गुरूंचा म्हणजे स्वामी महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर एक वेळेस आपल्याला श्री कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. आणि ही पाने ज्या देवावरती आपली श्रद्धा आहे तर त्या देवाच्या चरणाशी अर्पण करायची आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर ही पाने उचलून तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा आपण पर्स पॉकेटमध्ये ठेवू शकतो किंवा आपल्या घरात जे धान्य ठेवण्याचं ठिकाण आहे किंवा तुम्ही धान्यात ही अडीच पाने ठेवू शकता. यामुळे घरात सुख समृद्धी येते. धन्यवाद.